चालू करा. तर नमस्कार मित्रांनो, हिंदू धर्मातली एक परंपरा आहे, जेजुरीच्या खंडेरायाची यात्रा आज खरी असते आणि त्यानिमित्ताने ज्या दिवशी सण असतो सटीचा आपण म्हणतो त्याला, त्या दिवशी तळी उचलायचा कार्यक्रम असतो खंडोबाची. तर काल नागदिवे एक सण असतो आणि त्याच्यासाठी एक दिवे करून त्याचं देवाचं पूजन करतो आणि हिंदू धर्मातली ही परंपरा टिकून आहे. आज शहरामध्ये, आज पुण्यामध्ये देखील तळी उचलायचा कार्यक्रम आमचा चालू आहे. म्हणजे खेडेगावात सर्रास करतात, पण पुण्यात खूप कमी लोक करतात. तर तळी उचलायचं काय असतं, तळी दाखवा. हा खंडोबाचा भंडारा असतो, असे नैवेद्य केले जातात आणि ही तळी उचलायची असते. तर याच्या डोक्यावर टोपी घ्यायची असते किंवा मग रुमाल घ्यायचा असतो, डोकं झाकून घ्यायचं आणि तळी उचलायची असते. तर आपण तळी आता उचलायला चालू करू. त्यासाठी 5 जण लागतात. तर 5 जण आहेत आणि यासाठी पुरुषच लागतात, महिला नाही जमत. चला,
उचला म्हणा.
येळकोट येळकोट गे हर हर महादेव चिंतामणी मोरया आनंदीचा उद उद भैरवाचा चांग भला बोला बोला अंकरा.
गे महादेव मोरया, आनंदीचा उदय उदय भैरवाचा चांग भला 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 करा.
येळकोट येळकोट गे हर हर
भंडारा लावा.
गे महादेव चिंतामणी मोरया, आनंदीचा उदय उदय भैरवाचा चांग भला भला करा.
महादेव चिंतामणी मोरया आनंदीचा उद उद भैरवाचा चांग भला बोला बोला अंकरा.
टोपी ठेवतो ना.
मांड मांड कोणी का मांड
एकच एकच.
काय
भंडारा लावावा आपला.
अरे.
हा खंडोबाचा भंडारा लावायचा आणि हा नैवेद्य प्रत्येकाला एक एक जणासमोर ठेवायचा.
नैवेद्य एक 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 सगळ्या पुढे एक एक मांडव. ध्यानात नसतं राहत लेकरायच्या.
एक नैवेद्य देवाला ठेवायचा. येळकोट येळकोट गे हर हर महादेव चिंतामणी मोरया आनंदीचा उद उद भैरवाचा चांग भला बोला बोला अंकरा.
गे महादेव चिंतामणी मोरया, आनंदीचा उदय उदय भैरवाचा चांग भला भला करा.
घ्या आता आपण आपले निवाद.
हे कायचं पोरं
टाका तांदूळ, तांदूळ शिजलेले नसते तर काढून टाक.
नाही.